मित्रांनो नमस्कार. आज संघटना विरहित एसटी कर्मचाऱ्यांच्या आंदोलन धरणे आंदोलन उपोषणाचा आजचा दुसरा दिवस आहे. मित्रांनो, आज विधान भवनातून किंवा इथल्या पोलीस प्रशासनाच्या पेंडालमधून कुठल्याही पद्धतीमध्ये एसटी कर्मचाऱ्यांच्या न्याय हक्काच्या मागण्यावर बोलणं करण्यासाठी किंवा कुठलाही निरोप आलेला नाही किंवा विधान भवनातून आपल्याला बोलवणं आलेलं नाही. त्यामुळं आपलं इथून पुढचं आंदोलन अधिवेशन काळापर्यंत असंच चालू राहणार आहे आणि समस्त संघटना विरहित एसटी कर्मचारी यांच्या वतीनं आझाद मैदान मुंबई येथे मी सच्चिदानंद पुरी काल 22 फेब्रुवारीपासून धरणे आंदोलन उपोषणावर बसलेलो आहे. तर आपल्या प्रमुख मागण्या काय आहेत ते मी वेळोवेळी आपल्याला व्हॉट्सअपद्वारे, सोशल मीडियाद्वारे, फेसबुक असेल, ट्विटर असेल, इंस्टाग्राम असेल आणि यूट्यूब असेल किंवा व्हॉट्सअपद्वारे असेल, तर सर्व माध्यमातून आपल्या एसटी कर्मचाऱ्यांच्या रास्त मागण्या मी आपल्यापुढे मांडलेल्या आहेत. प्रामुख्यानं एसटी कर्मचाऱ्यांना नंबर 1ला आहे, एसटी कर्मचाऱ्यांना सेवा ज्येष्ठतेनुसार सातवा वेतन आयोग राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा देऊन मागील फरकासहित लागू करण्यात यावा. रामराजे नाईक निंबाळकर तत्कालीन विधान परिषदेचे सभापती यांच्या दालनात झालेल्या सर्वपक्षीय आमदारांच्या बैठकीमध्ये जे काही 16 मागण्या मान्य झालेल्या होत्या त्या मागण्याची तात्काळ अंमलबजावणी पूर्तता करण्यात यावी. एसटी कर्मचाऱ्यांच्या खास करून चालक, वाहक, यांत्रिक कर्मचाऱ्यांच्या जीवावर उठलेली, त्यांचं आयुष्य बर्बाद करणारी जाचक शिस्त आणि आवेदन पद्धती यातील काही जाचक अटी ज्या आहेत त्या तात्काळ रद्द करण्यात याव्या. 4 नंबरला आहे एसटीचं उज्ज्वल भविष्य, एसटी कर्मचाऱ्यांचं उज्ज्वल भविष्य जर कायम ठेवायचं असेल तर त्यासाठी एसटीचं खाजगीकरण थांबवून राज्य शासनात विलिनीकरण करण्यात यावे. 5 नंबरची मागणी आहे आपली. तशा 26-27 मागण्या सगळ्या, पण प्रामुख्याने एक 5 मागण्या तुमच्यासमोर मांडायला लागलो. 5 नंबरची आपली मागणी आहे, जो काय आपला ऐतिहासिक संप झाला या 6 म्हणजे 27 ऑक्टोबर 2021 ते 22 मार्च 2022 पर्यंत, 22 एप्रिल 2022 पर्यंत जो काय 6 महिने, 6.5 महिने, 6.25 महिन्याचा जो काय कालावधी आहे त्या कालावधीतलं सर्व 6 महिन्याचं पेमेंट वेतनवाढीसह, सेवा सलगतेसह आणि ग्रॅज्युटीसह जो काय 6 महिन्याचा काळ आहे तो ग्राह्य धरण्यात यावा. ह्या प्रमुख 5 मागण्या घेऊन या ठिकाणी आझाद मैदानामध्ये उपोषणासाठी बसलेलो मित्रांनो. आणि या ठिकाणी आज आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. तरी महाराष्ट्रातील तमाम संघटना विरहित एसटी कर्मचाऱ्यांना मी सच्चिदानंद पुरी आवाहन करतोय की सर्वांनी आपापल्या इमान इतबारीने किमान साप्ताहिक.